बघा, एका अभियांत्रिकी महाविद्यालयात कंप्युटरसायन्स/इलेक्ट्रॉनिक्स आणि मॅकेनिकलसाठी वाटप केलेल्या जागांचे गुणोत्तर पाचास आठास नऊ इतके आहे. असलेल्या ह्या जागा अनुक्रमे चाळीस टक्के, पंचवीस टक्के व पन्नास टक्के वाढविण्याचा प्रस्ताव विचार अधीन आहे. तर नव्याने तयार होणाऱ्या जागांचे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, जागा आहेत, लक्ष द्या बरं का. कॉम्प्युटर काय सायन्स, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स जागा आहेत मॅकेनिकल. ओके, आता ह्या जागांचं वाटप केलेल्या जागांचं गुणोत्तर आहे मूळचं बरं का, पाचास आठास आणि नऊ. लक्ष द्या, हे गुणोत्तर लेकरांनो, हे आहे मूळ गुणोत्तर. तर इथं प्रत्यक्ष जागा हा शब्द लिहितो. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, तर इथं या गुणोत्तराला दहा गुणा म्हणजे ह्या जागा पन्नास सापडतील. इथं सुद्धा या गुणोत्तराला दहा गुणा, ह्या जागा ऐंशी सापडतील. गुणोत्तराला इथं सुद्धा दहा गुणा, म्हणजे सध्या वाटप झालेल्या ह्या जागा पन्नास ऐंशी नव्वद, इथं गुणोत्तराला दहा न गुणायचं हे लक्षात ठेवा. ह्या सध्याच्या वाटप झालेल्या जागा कंप्युटरसायन्स/इलेक्ट्रॉनिक्स आणि मॅकॅनिक मॅकेनिकलसाठी. ओके, आता गणित म्हणते की असलेल्या ह्या जागा अनुक्रमे चाळीस टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के वाढविण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. आता ह्या जागा वाढणार आहेत. कशा वाढणार? तर या जागांमध्ये लेकरांनो इथं चाळीस टक्के वाढ होणार, ही वाढ बरं का. इथं जागांमध्ये पंचवीस टक्के वाढ होणार, इथं जागांमध्ये पन्नास टक्के वाढ होणार. अनुक्रमे या शब्दाचा अर्थ क्रमशः. मग किती वाढ होणार? ही वाढ किंवा वाढीची टक्केवारी. आता प्रत्यक्ष वाढ, प्रत्यक्ष वाढ किती झाली बाबा? कॉम्प्युटर सायन्सच्या जागा आहेत पन्नास, मग पन्नासचे चाळीस टक्के त्याच्यामध्ये भर होणार. चाळीस टक्के मांडताना व्यवहारी अपूर्णांकामध्ये चाळीस छेद शंभर अशी मांडणी, या दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा. याचा अर्थ पाच चूक वीस जागा या कॉम्प्युटर सायन्सच्या वाढतील. हे तुमच्या लक्षात आलं ना? वाटल्यास व्हिडिओ पुन्हा बघा. या तुमच्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये इलेक्ट्रॉनिक्सच्या या जागेमध्ये पंचवीस टक्के वाढ होणार आहे. इलेक्ट्रॉनिक्सच्या जागा आहेत ऐंशी, ऐंशीचे पंचवीस टक्के किती हो, अशा पद्धतीची मांडणी. लक्ष द्या, पंचवीस चूक शंभर आणि हा भाग द्या चार गुणीला वीस म्हणजे ऐंशी, वीस चूक ऐंशी, वीस जागा इथं वाढणार. किती? वीस जागा. आता मॅकॅनिकलच्या जागा वाढणार पन्नास टक्के, ह्या जागा आहेत नव्वद, नव्वद चे पन्नास टक्के, पन्नास टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी पन्नास छेद शंभर अशी, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, नऊ गुणीला पाच बराबर पंचेचाळीस जागा इथं वाढणाऱ्या जागा पंचेचाळीस. लक्ष द्या, ही प्रत्यक्ष वाढ झाली. आता इथं मी हे गोल करतो, या पूर्वीच्या जागा, या वाढलेल्या जागा, या पूर्वीच्या जागा, या वाढलेल्या, या पूर्वीच्या, या वाढलेल्या. मग आता नवीन जागा हा शब्द इथं मांडा. नवीन जागा पन्नास आणि वीस सत्तर सर, ऐंशी आणि वीस इथं जागा झाल्या शंभर सर. ही बेरीज नव्वद पंचेचाळीस, नव्वद चार तेरा, एकशे पस्तीस सर. या नवीन जागा झालेल्या वाढीनुसार सत्तर शंभर एकशे पस्तीस. या नवीन जागांचं गुणोत्तर काय? लक्ष द्या, तयार होणाऱ्या नवीन जागांचं गुणोत्तर अनुक्रमे computer science, science, electronics, okay electronics आणि मॅकेनिकल.
सत्तर शंभर एकशे पस्तीस. भाग पाच न जातो, पाच चौदा सत्तर, पाच वीस शंभर आणि पाच सत्तावीस एकशे पस्तीस. पाच सात पस्तीस, तीन पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा, म्हणजे चौदास वीसास सत्तावीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर नव्याने तयार होणाऱ्या जागांचे गुणोत्तर चौदास वीसास सत्तावीस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.